जय महाराष्ट्र पब्लिक. आज आलोय आपण पैठणमध्ये आणि पैठणला आज दिंडी निघते, ती दिंडी चालली तिकडे ते बघा. आज आहे एकादशी, सगळ्यात मोठी वाली. आणि आपल्यासोबत आहे बाबा, दादा आणि मी, आम्ही तिघच आहे. बाकी मम्मी वगैरे ते गेलेली दिंडीत पै पै. हे बघा श्री क्षेत्र पैठण. हे आजी इथं. चला आता तुम्हाला मंदिरात जाता जाता तुम्हाला दर्शन देतो.
चला ना आता दर्शन करू ना.
आता धक्का लागायचे काम आहे राव. ते तिकडे प मंदिर आहे तिकडं, श्री क्षेत्र पैठण, श्री एकनाथ महाराजाचं मंदिर ते मोठं आलं. अजून काय काय?
भरपूर आहे, डॅम आहे, नाथसागर डॅम.
नाथसागर डॅम. डॅमला जायचं का आपल्याला?
बघू ते आता.
नाथ डॅमला जायचं असेल तर बघू आपण. आता आपण आलेलो आहे मेन मंदिराच्या गेट पाशी बरं का. हे बघा, हे मंदिराचं गेट आहे मेन. इकडे आलेले आहे श्री संत एकनाथ महाराज समाधी मंदिर. इथं समाधी मंदिर आहे श्री एकनाथ महाराज.
हे संत संत एकनाथ महाराजांनी इथे समाधी घेतलेली आहे. इथे एक जुनं पैठण म्हणून एक आहे, तर तिथे म्हणजे एक असं आहे की एक एकनाथ षष्टीच्या वेळेस
जोरात बोल ना. बरं जाऊ द्या, मी तुम्हाला नंतर व्हिडिओच्या मार्फत सांगतोच. पण हे बघा, हे मंदिराचं इंटेरियर आहे बरं का. ही सगळी लाईन आहे दर्शनासाठी, तिथपर्यंत लाईन आहे.
बघा. आणि आज कोणती एकादशी? कार्तिकी? कोणती एकादशी? कार्तिकी एकादशी. हा, ही सगळ्यात मोठी कार्तिकी एकादश आहे, त्याच्यामुळे हे सगळे एवढी पब्लिक जमलेली आहे.
कार्तिकी.
आज पुढे लांब लांबून लोक येतात. तर चला भेटू आपण नेक्स्ट स्टेशन.
मी सगळ्यात मागे राहिलेलो आहे, दादा ते समोर आहे, पप मा बाबा ते. चला हे बघा, हे मंदिर आहे, हे समोर दादा ते. इकडे पण एक मंदिर आहे बरं का. इकडे कशाचं मंदिर नाही माहित. दादा इकडे मंदिर कशाचं आहे?
दत्त मंदिर आहे. दत्त मंदिर, दत्त मंदिर.
हे दत्त, हे इकडलं दत्त मंदिर बरं का. हे वाला आहे ना, हे दत्त मंदिर आहे, संत एकनाथ महाराज समाधी ती.
हे हे संत एकनाथ महाराज समाधी मंदिर.
आतमध्ये बघा किती भीड आहे तुम्ही, भरपूर भीड आहे. दुसरा रस्ता आहे पुढं.
चला चला या.
चला आता तुम्हाला आतमधलं दाखवतो. इकडून जायचं आता फिरून. इकडे भीड पण भरपूरशी बरं का.
कारण की ते कार्तिकी एकादशीमुळं खूप सारे लाईनी वगैरे लागल्या आहे, त्यामुळे आपल्याला आहे ना थोडंसं इकडं टर्न घेऊन जावं लागेल. पण तुम्हाला एक पूर्ण प्रॉपर मंदिर दाखवतो, एक आमच्या पैठणचं एक वैशिष्ट्य दाखवतो आणि अजून खूप काही दाखवणार आहे तुम्हाला. अजून जेवढं पण काही असेल तेवढं तुम्हाला सगळे दाखवण्यात येईल. ठीक आहे, आता तुम्ही एकदा गर्दी बघा फक्त की एकनाथ नाथ महाराजांसाठी. चला एकदा गर्दी दाखवा बाबा सगळ्यांनी.
हे बघा इकडे गर्दी बरं का एवढी, पूर्ण पूर्ण गर्दी, पूर्ण शेवट. हे बघा संत एकनाथ महाराज.
हे संत एकनाथ महाराजाचं मंदिर आहे, तिथं लिहिलेलं आहे. हा तिथं भाऊ म्हणते तिथं शूट घेऊ आपण एक. चला शूट घेऊ तिथं आणि बाकी सगळं तुम्हाला सांगतो, ठीक आहे. चला, भरपूर भीड आहे बरं का. जर भीड नसती ना, जर कार्तिक एकादशी नसती, जर असं तुम्ही जर आलेले तर तुम्हाला माहिती आहे का, तुम्हाला आतमध्ये सुद्धा जाऊन देतो, पण आतमध्ये जायला सुद्धा एवढी भीड आहे ना.
तुम्हाला एक उद्या स्पेशल
ते बघा ते मंदिर आहे आतमध्ये बरं का. थांबा तुम्हाला तुम्हाला समोरून दाखवतो मी, समोरून दाखवतो, थांबा दोन मिनिट. बघा हे दिंडी वगैरे इथं, ते बघा ते मंदिर आहे बरं का. अरे यार इकडे ते तुम्हाला मी थोड्या वेळात दाखवतो, चला. नाही तर मी तुम्हाला उद्या येऊन सुद्धा दाखवेल. हे बघा हे दिंडी दाखव.
शांताबाई बांगर या भक्ताकडून.
गोदावरी महा महाद्वार दिलेलं आहे बरं का. इकडून जर गेलं ना तर आपण डायरेक्ट त्या नदीपाशी जातो गोदावरी. तर तिथं डॅमचं पाणी सोडेल बरं का. बघा ना देवी काय देवी वगैरे काय कोण, भरपूर अशी भीड आहे बरं का. म्हणजे मला तुम्हाला असं प्रॉपर दाखवता येई ना, इच्छा आहे भरपूरसे दाखवायचे, पण ते दाखवता येत नाही ना. ते बघा समोर आहे ना ते मग हे नदी, गोदावरी नदी. पप्पा मम्मी तर आलेले नाही. पप्पा मम्मी कुठे? दिंडीतच आहे ना, दिंडीत मध्ये.
तांदळाच्या पाण्याबरोबर ती माऊली पाच दिवसात
याचा आवाज काही येणार नाही, येऊ ना असंच बोलू राहिलं बरं का. बाबा आहे माग, बाबाला आवाज.
हा, जवळ बघा आणि बघा ही नदी बघा, आता जस्ट पाणी सोडलेलं आहे. तो तिकडचा डॅम आहे, ते पूर्ण ते पूर्ण पूर्ण इकडे घुमतोय बघा, एकदा तुम्हाला दाखवतो.
हा ते बघा, ते तुम्हाला थांबा तुम्हाला खालीन दाखवतो, म्हणजे कसं प्रॉपर दाखवता येईल ना दरवाजे वगैरे डॅमचे. ते बघा ते सगळी नदी बरं का, गोदावरी नदी. आणि ते तिकडं डॅम आहे, तिकडं दिसलं ना ते डॅम, ते डॅम आहे बरं का. तिकडून पाणी सोडलेलं आहे इकडं, आणि इकडं रोड आहे देऊ डॅमचा. तर आता झालं जमलं तर आपण जाऊ डॅमला, नाही तर हे बघा तुम्ही किती भीड आहे इकडं. जमलं तर मी दाखवतो तुम्हाला तिथलं आपल्याला, कारण की फ्लॅट पण आपल्या तिकडेच आहे, तिकडेच जावं लागेल.
आता आम्ही आलेलो आहे मंदिराच्या बाहेर, म्हणजे गाभारात गाभारात आलेलो आहे मंदिराच्या. मंदिर तर मागच आहे. आता तू म्हणतो ना एवढा लवकर लाईन वगैरे ला- म्हणजे हे इकडे एवढी मोठी लाईन आहे.
आणि
तर आम्ही मुखदर्शन घेतलं, कारण की आम्हाला थोडं काम वगैरे पण आहे. आणि मंदिराचं काही नाही, गावापासून काय पाच सहा किलोमीटर असेल आहे.
आणि सगळ्या संपूर्ण महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आज संत एकनाथ महाराजच्या समाधीचं दर्शन घेण्यासाठी संपूर्ण एक भाविक भक्तगण सगळे आलेले आहेत.
त्याच्यामुळं म्हणजे ते पंढरपूर वगैरे सगळं जातं ना इकडून, आमच्या गावातून सुद्धा दिंडी निघत इकडं.
म्हणजे जवळ निघतं, तुम्हाला सगळ्यांना तर माहितीच आहे ना या गोष्टी, आहे की नाही?
हा, त्याच्यामुळं आता काही नाही, आता दाखवू तुम्हाला.
आणि अजून तुम्हाला खूप काय दाखवायचं पब्लिक,
आता फक्त वेट अँड वॉच, बाकी तुम्हाला सगळं सांगतो. चला आता एक एक करू करू. आता फक्त मंदिराच्या बाहेर पडलो, मग नंतर भेटू तुम्हाला. जर डॅमला जायचं पड म्हणजे झालं जाणं, काम वगैरे लवकर झालं तर पूर्ण पक्क दाखवू.
तर तुम्हाला नक्की पूर्ण दाखवणार, कारण की यावेळेस पूर्ण ऐंशी ते नव्वद टक्केच्या वरती पाणी असणं होतं आणि खूप सगळं पाणी आज पूर्ण पैठण पाण्याखाली गेलेलं होतं. ठीक आहे, चला.
लेक्चर लिहिला त्याच्यामुळे तुम्हाला असं समजून सांगू राहिलं बरं का, त्याचा आवाज चेंज आहे. तर तुम्ही जर ओरिजिनल आवाज जर ऐकणार नाही त्याचा, ते लेक्चर त्याच्यामुळे ते तसं बोल राहिलं सगळं समजून, असं तसं गोष्ट नाही ते. आमच्या सगळ्यांचे आवाज एकसारखे आहे. काही नाही. आता मम्मी पप्पा तर नाही, मम्मी पप्पाला दाखवलं असतं तुम्हाला.
हो, आणि कसं आहे, आम्ही सध्या आता मराठवाड्यात आहे, आम्हाला त्यामुळे ती भाषा बोलावं लागते आहे.
हा,
ठीक आहे, किंवा तसं जर आम्ही नागपुरी गेलो तर आम्ही पूर्ण नागपूरची भाषा बोलतो. चला,
आता सध्या आपण आला आपण आलेलो आहे सत्र छत्रपती संभाजीनगरला बरं का. छत्रपती संभाजीनगर पैठण.
छत्रपती संभाजीनगरमध्ये पैठण तालुका.
हम्म आणि इथून काय आपलं दहा बारा किलोमीटर असेल भाव आहे ना, पाच सहा नाही दहा बारा किलोमीटर.
हो, आठ ते दहा किलोमीटर फक्त.
वायगाव वरुडी असं म्हणलं तर लगेच जमूनच जात. सो हे पब्लिक, तू म्हणता ना मंदिर सोडून इकडे कुठं आला? तर आपण मंदिर सोडून इकडे कुठं नव्हे, तर आपण आपल्या फ्लॅटकडे आलेलो आहे. हे आपले फ्लॅट्स, फ्लॅट्स म्हणजे आपले एकच फ्लॅट आहे, पण हे बिल्डिंग्स वगैरे. आपला फ्लॅट आहे ते तिकडे ग्राउंड फ्लोअरमध्ये आपला फ्लॅट आहे. आणि आपल्या समोर आहे दादा, पप्पा आणि आपले आबा आहे. आबा म्हणजे मम्मीचे ते,
कोणतं गार्डन? सोसायटीचं.
आणि मम्मी ते तिथे उभे आहे, मम्मी काकी ते बघा तिकडे उभे ते दोघं पण. आता मग एवढं झूम करून आला म्हणलं तुम्ही एवढं दाखवतो नाही सगळं. हे हे बघा, इथं मी पहिल्यांदाच आलेलो फ्लॅट घेतलं. दादा वगैरे ते येऊन गेले, पप्पा पण येऊन गेले, रजिस्टर वगैरे सगळं पेमेंट वगैरे करून घेतलेलं आहे. आता आता म्हणजे मागच झालं होतं एक दीड महिना आधीच पेमेंट वगैरे.
आपल्या इकडे मागची बिल्डिंग आपली आहे ना, सॅम्पल आहे.
बघू
पाहायसाठी पाहायसाठी आपलं तिकडं पण राहिलं समोर, आपल्या तिकडचं आहे.
केस
तुम्हाला दाखवेन मी, चला आधी तिकडे.
हे सगळे फ्लॅट्स वगैरे आपले हे बघा.
या कंप्लीट झालेली आहे. त्याच्या फक्त कलर आहे, थोडं काम राहिलं, बाकी कंप्लीट झाली.
आणि याच्या समोर तिकडल्या साईडने ना उद्यान आहे. नाही, उद्यान इकडल्या साईड नाही, आणि डॅम पैठण डॅम तिकडे, नाथसागर डॅम तिकडे आहे ना पप्पा.
वन बी एच के म्हणे, टू रूम आला आणि हो
उद्यान कुठे?
उद्यान आहे समोरची, ते रोडच्या पलीकडून उद्यान आहे.
आणि आणि नाथसागर
भाव कुठं आहे? इकडं ना पुढं पुढं नाथसागर समोरच आहे.
समोरच आहे. वर जाता येतं ना आपल्याला?
हा, कळलं कळलं.
तुम्हाला वरून दाखवतो आता कुठे कुठे नाही तर. चला, हे मम्मी आणि काकी हे वरून आता ते अजून काम चालू आहे, तरी आम्हाला
सहा महिने लागतील.
सहा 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 महिने लागते ना. आता जाऊ आपण वर. चला बघा, चप्पल वगैरे काढलं आणि हे असं घर राहील, म्हणजे असं रूम्स वगैरे राहील बरं का. हे हॉल आहे पूर्ण, इथं सोफा वगैरे आहे बरं का. इथं टी व्ही, ठीक आहे. आणि वर फॅन्स, इथे गॅलरी आहे, इथे वॉच आहे, तुम्हाला दाखवतो मी थांबा. आणि हे आपले बेडरूम आहे बरं का. हे आपलं बेड, अलमारीज वगैरे आहे इथं. हे तिकडे विंडो आहे, ठीक आहे. इकडे हे किचन वगैरे आहे. आणि सगळे नवीन फ्लॅट्स आहे बरं का. काकी कोणी ब्लॉग बनवलेलो मी, ब्लॉग गावाकडं म्हणलं ब्लॉग तर कोणी कसं आहे. ही बाल्कनी आपली इथली, हे घर, हे बाल्कनी, समोरच रोड, बिल्डिंग इकडे ह्या साईडनी, ठीक आहे.
हे फ्रीज आहे, इथं फ्रीज आहे आणि इथं देवघरासाठी बांधणार आहे, वर स्पेस आहे देवघर.
अजून बिल्डिंगचं काम वगैरे व्हायचंच आहे बघा, चालूच आहे अजून पण. इकडे पण
शावर बिवर आहे आंघोळीसाठी.
हे इकडे वॉशरूम्स वगैरे बरं का.
आपल्या कस्टमरला आहे ते.
बाकी काय वन बी एच केच आहे पण चांगले आहे सध्या पुरतं आपला.
हा, ज्यानं घेतला का त्यानं बनलेलं आहे ते, त्याला इकलं द्या ते असं आहे ते.
मग आपण बांधू
होय, कपट बनवून देते.
नाही, पैसे द्यायला लागत ते, पैसे द्यायला लागले.
फर्निचर ते आपल्याकडे आहे.
दोन लाख रुपये खर्च आहे.
दोन अडीच लाख रुपये खर्च आहे आता, हे बाकी सामान करावं लागतं.
हा, दोन लाख फक्त
ठीक आहे, आता तुम्हाला टॅरेसवर घेऊन जातो. आता थोडंसं मी पण बघतो, मी पण एक्सप्लोअर करतो काय काय कुठं कुठं. मी फर्स्ट टाइम आलेलो आहे घेतल्यापासून, तर आता बघू. ठीक आहे, तुम्हाला भेटतो वर. लाईक शेअर सबस्क्राईब कमेंट करायला विसरू नका जर आता पण केलं नसेल तर. ठीक आहे, भेटू तुम्हाला वर. आता चाललोय आपण वर. आपल्या समोर आहे पप्पा आणि आबा. दादा तर वरच गेला पटापट पडत. इकडे दुसरा फ्लॅट आहे. असे रूम्स आहे म्हणजे
कोण आहे?
ब्लॉग आहे, ब्लॉग आहे, व्हिडिओ यूट्यूबवर टाकायला. तुम्ही आता सोशल मीडियावर व्हायरल होता आहे काय बापरे. चला आता पटापट वर जाऊ. हे बघा इकडून, आणि इकडे उद्यान आहे बरं का. आता तुम्हाला तुम्हाला वर गेल्यावर दाखवतो.
शुभम.
हा, हे काय
हे डायनिंग टेबलवालं आहे, म्हणजे हे वेगळं आहे थोडं.
चप्पल काढ.
ओके.
आता आपण झालेलो टेरेसवरच आलो, म्हणजे चारच फ्लोअर आहे पण चांगलं आहे. हे बघा सोफा वगैरे, डायनिंग टेबल, म्हणजे असं फर्निचर होऊ शकतं अशा हिशोबाने आहे.
आवा इकडे इकडे
मस्त आहे. हाही थोडं कडकच आहे, नरम नाही आहे, पण आपल्या हिशोबाने आपण बनवू शकतो. हे बघा कसं बसेल
असं पाहिजे.
इकडे लाईट्स वगैरे, म्हणजे अशा हिशोबाने रे सगळ्यात जास्तीत जास्त.
बस बस. ए राहतो, बस.
बस ना ग,
असलं जेवण गिवण केलं गुडघ्यास ताण नको तुम्हाला.
कडक आहे पण ती.
बस.
हे टी व्ही युनिट
हे टी व्ही युनिट म्हणतो बरं का ना. काय काय दादा सांगा आता दर्शिक.
ए दादा बैस ना, थकली असं बैस.
होय अरे दादा, आपण असे दरवाजे वगैरे लावू शकतो आपण.
या इकडे ये, चला.
काय काय सारखेच आहे ते.
दोन अडीच लाखाची सहज आहे.
आपला हायड्रोलिक वेट पाहिजे का? हे बघा कसं आहे, कसं आहे लाव.
म्हणजे ताकद लावायचं काम नको.
पण ते डंगरी म्हणून भांडे नको घेऊ बाबा.
आणि आता हे उचलता येतं.
डंगरी काय करते, डंगरी जर टाकू की कार्यक्रम वगैरे त्या टाकून घेऊ पाय गपची भांडी हे असं.
अरे बाप किती भारी आहे.
आणि त्याच्यानंतर हे झालं का एवढं करून इथं आणि हे इकडे एवढ्या बाजूला हे सगळं फर्निचर मध्ये, मग सगळं बारीक चिरीक भांडे कुंडे काही ठेवायचं बस.
हायड्रोलिक आहे, बस एवढाच उचलता. फर्निचर बनायचं म्हणतो दादा आता हे सगळं. आणि हे कबड आहे,
वर दिसायचं कामच नाही.
लग्न त्यांचं पाहायचं फक्त
हे लावून घेऊ आपण.
सज्जा नाही ना दिसायला काही नाही, सज्जा नाही मग आपण म्हणलं थोडं मोकळं आता.
आपल्याला नाही.
भरपूर हार्ड आहे रे, भरपूर हार्ड आहे.
फर्निचर सध्या नसते काढ काढ.
अरे माझा हात
चलो डायनिंग टेबल बी घ्यायचं लगेच, काही ठेवायचं नाही.
ऐ चिचंपूर
हे जे आहे का
अवघड काम आहे.
हे इकडे
डायनिंग टेबल
या असं
बसू नको.
हे काय टेबल आहे असंच सर्व वगैरे करायला काहीसाठी.
चहा.
इथं टी व्हीचं चहा, हे किती एक अलमारी आहे. असंच करायचं सेम टू सेम.
ताण नाही बाई, तुला काय माहिती बाई, मला माहिती आहे बाई, तो समजते
हे फर्निचर यांचं चालू आहे काहीतरी, काय म्हणत होतं.
काही नाही काही नाही. चला गंज वाटत लय भारी वाट.
हे बघा
आता हे आहे का टी व्हीची मी थोडं वेगळ्या पद्धतीने करायची. त्याच्यानंतर आता एवढी टी व्ही घ्यायला लागेल याच्या हिशोबाने मोठी, सगळंच पाहणं करायचं म्हणलं सगळंच करायचं मग काहीच नाही. आता हे इकडं बनवलं
ऐकलं का?
कडीला पप्पा उठले, कडीला पप्पा उठून बाहेर चालले.
हे असं से
हा हसू राहिली मम्मी आणि पप्पा लगेच बाहेर गेले.
चल.
हे अशी मजा की बरं का, आज तुम्हाला काही वाटून देऊ नको.
वर जायचं. हा चल, काय करणार?
वर जाऊ आपण, चला. मी चप्पल तर घालायची ना मम्मी, तर एवढी आणा तर चप्पल सुद्धा नाही घातली, म्हणजे घातली पण खाली काढून ठेवली.
दरवाजे उघडे.
हाय आपला बाबू टॅरेस आहे बरं हे. इकडून खाली बघा ना, जास्त हे नाही, जास्त हे नाही म्हणजे. हा हे उद इथं काम वगैरे चालू आहे बरं का अजून. ते उद्यान आहे तिथं, हे म्हशींचा गोळा, इथं शेती बरं का, ते तिथं हे उद्यान म्हणजे खेळणे वगैरे. आणि तुम्हाला धरण पाहिजे का? धरण, धरणाची भीत दिसू राहिली पण धरण दिसेना बरं का अजून. हे सगळे आपले हे बघा, हे बिल्डिंग्स वगैरे सगळे इथले. आणि तिकडल्या साईडनं रोड आहे, तो वाहता रोड दिसला का तुम्हाला? ते बघा त्या गाड्या वगैरे जाते आहे. तो हायवे रोड आहे, म्हणजे नॅशनल हायवे. आणि ते भिंत आहे ना, ती भिंत, ती समोरची भिंत दिसू राहिली ना तुम्हाला, तुम्हाला झूम करून दाखवतो. ती भिंत दिसू राहिली ना, ती याची भिंत आहे बरं का आपली, अं, काय नाही आहे नाथसागराची भिंत ती. आणि डॅमचे ते दरवाजे दिसतास ना, तिथून दिसतं हे बघा, ते गार्डन आहे.
आणि ते गार्डन.
आणि नाथ हे बाई डॅम दिसू राहिलं दादा इकडं, हे दरवाजे डॅमचे आहे ना,
हा वा येस,
हे डॅमचे दरवाजे असं आपल्या लेक्चरर सांगतोय, म्हणजे सर सांगताय. <laughs>
हे सगळं वॉटर
ते दरवाजे नाही, उद्यान आहे.
ते नाही ते नाही, तिकडे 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 शेवट शेवट.
ते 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 झूम क्लिअर करून दाखवतो
हे बा तुम्हाला दाखवू का हे मोबाईल मध्ये पहा.
Okay okay okay.
Okay okay नाही, हे बा प्रूफ दाखवतो तुम्हाला. हे बा दिसलं का ते डॅमचे दरवाजे?
हा.
आपला मोबाईलच तसं आहे, आयफोन सुद्धा फेल आहे. असं नाही आयफोन सुद्धा फेल, आयफोन हाय बरोबर नाही करू शकत म्हणा, पण हाय चांगलं आहे. केस बिस एवढी वाढली.
बघा, व्ह्यू बघा इकडचं या.
कोणता व्ह्यू?
देखो.
हा हे व्ह्यू तिकडे पण फ्लॅट्स वगैरे बरं का, आतमध्ये पैठण आहे पूर्ण.
नाही, हे हे फक्त पैठणच्या म्हणजे एक्झॅक्ट पैठणमध्येच आहे, मिड पॉईंटला आहे. ठीक आहे, चला बघा एकदा.
आपल्या भाषेत कधीच बोलणार नाही दादा. हे विहीर कोणाची? इथलं पाणी येईन का?
सगळे आपापले कॉमन कॉमन नाही, असं पण म्युन्सिपाल्टी.
म्युन्सिपाल्टी, सब म्युन्सिपाल्टी. दादा इकडून मंदिरच असेल ना गणपतीचं?
इकडे बघू ना, या ना.
होय दादा, गणपतीचं मंदिर
हम्म? इकडे या साईडला.
दिसत नाही का? मी रोड दाखवला बरं का तिथून. इकडून दुसऱ्या लोकांसाठी, म्हणजे जे तिकडले फ्लॅट्सवाले असेल बाजूचे त्यांच्यासाठी यायला आहे.
असं काही नाही, सगळ्यांसाठी कॉमन
हा कॉमन म्हणतो. हा हा बघा नॅशनल हायवे बरं का.
आहे. डायरेक्ट छत्रपती संभाजीनगर, जालना, पाचोल, नागपूर, अमरावती हा रोड, इकडे सगळं अहिल्यानगर, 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 इकडे अमरावती, नागपूर, जालना, पाचोड, नांदेड.
इकडे नागपूर. थांबा तुम्हाला सांगतो, थांब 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 थांब. इकडे इकडे जाईन, इकडे जाईन छत्रपती संभाजीनगर, इकडे अहिल्यानगर, अमरावती, नागपूर, नांदेड, नांदेड, सगळे जिल्हे.
चलो.
<laughs> चान्सच नाही. पप्पाला पाहायचं राहिलं. पप्पा हाय करा एकदा, काही बोलता?
बाय.
बाय. <laughs> लगी बाय.
हम्म. आणि पप्पांची चॉईस आहे, पप्पांना आवडलेला आहे, त्यामुळे पप्पांनी घेतलेला आहे.
सांगा.
आणि पप्पा सगळे करते धरते आहे, पप्पांमुळे एवढं झालेलं आहे.
हा पप्पाचीच जास्त तर पप्पाची चॉईस आहे का घर म्हणजे मेन पॉईंटला घ्यायचं, त्याच्यामुळे एवढं तरी झालं.
हा ठीक आहे.
नाही तर आम्ही सगळं कसं तिकडे पाहणार होतो पैठणच्या आतमध्ये.
येस. हां, आणि खरी खरी शिलेदार आई आणि वडील यांच्या आशीर्वादाने आणि यांनीच घेऊन दिलेला आहे.
हो खरंच.
ठीक आहे, त्यामुळे आमच्या याच्यामध्ये काही श्रेय नाही. चला.
अजून करू आपण याला डेव्हलप, डेव्हलप म्हणा, डेव्हलप म्हणा काही दुसरं.
हो,
आव काय तुरीच्या शेंगा जायचं का तिथं?
हा चल.
हे बा हे शेतीचा एक फायदा बरं का, म्हणजे काही वावरातलं खायचं राहिलं का बाजूला शेती एकदम गेलं विचारून विचारून म्हणतो बरं का, शेतकऱ्याला विचारून ते काकांना मामांना जे असेल ते त्यांना विचारायचं खायचं चालायचं की तुम्ही नको. जर ऐकलं तर फटकेत द्यायचे काम आहे आपल्याला.
सगळे सारखे.
वॉटरप्रूफिंगसाठी है ना
आणि हे टाक्या कशा आहे? साऱ्याला आहे का?
चालेल.
साराला आहे. ह्या टाक्या बरं का, टाक्या टंक्या नाही, ह्या टाक्या आहे असं काकीचं म्हणणं आहे.
दोन दोन चार आणि त्या चार आठ, वीस हजार लिटरचे आहे ना त्या, वीस हजार लिटर.
हे बघा ना व्ह्यू, व्ह्यू मी तुम्हाला व्ह्यू दाखवतो बरं का पब्लिक.
अं, चार रूम मिळून एक, म्हणजे एका रूमला तीन तीन हजार लिटर.
व्ह्यू बघा तुम्ही फक्त किती मस्त आहे. म्हणजे पूर्ण पैठण सुद्धा दिसतं इथून, पैठण सुद्धा. कोणी अच्छा येऊ दे, म्हणजे ते इथून फक्त पहा ना तुम्ही पूर्ण पैठण दिसतं बरं का. हे बघा हे बांधकाम वगैरे, हे तिकडे पैठण, इकडे पैठण, सगळं दिसतं. आणि व्ह्यूज पण बघा ना तुम्ही किती छान आहे. तिकडे हे दिसतं म्हणजे काय आपलं ग्राउंड दिसतं समजून घ्या. आणि तिकडे आपला डॅम दिसतो. अरे हा पब्लिक, तुम्हाला डॅम दाखवत राहिला ना, मी म्हणलो होतं बरं का मंदिरात, म्हणजे थोडं आम्हाला काम वगैरे होतं थोडं. गाडी पण घेतली आपण नवीन, तुम्ही रील बघितली असेल, रील म्हणजे यूट्यूबवर बघितलं असेल शॉर्ट्स, त्याच्यामध्ये आपल्या गाडीची पूजा केलेली आहे मम्मीनी, मामीनी, मामा मामींनी.
नाही वर
मामाची बेडरूम वेगळी.
किती बेडरूम राहून सारखं कुठं करते दोघी? हे असंच आहे सगळीकडं.
झालेलं आहे तसं.
सख्या कर का चुलत कर का सावतर कर,
आता यांचा चालू आहे दुसरा पॉईंट, आपण जाऊ लवकर खाली.
कारण की मला अनुभव
तर गाडी घेतलेली बरं का आपण, स्कूटी ॲक्टिवा सिक्स जी.
फक्त सॅम्पल आहे.
दादाला बघितली म्हणजे दादाला बघितली आणि लगेच फायनल केली, फोटोज टाकले का गाडी घेतली. हे पण माहित नव्हतं का गाडी घ्यायची म्हणून. घ्यायची तर नवीच होती, पण तो म्हणे आता नवीन गाडी पण घ्यायची आहे, बघू म्हणे. अजून एक दीड महिना ना नवीन गाडी पण आपल्या दारात उभी राहील. तोवर हे फ्लॅट भेटत नाही तोवर आपण गाडी घेणार नाही आहे कोणतीच नाही. आता आता डायरेक्ट आपण आपल्या फ्लॅटच्या म्हणजे दरवाजाच्या खालीच, स्वतःच्या घराच्या खाली. मग ते कोणी पण घेऊ, दादा घेऊ, मी घेऊ, म्हणजे मला तर अजून भरपूर वेळ, मी घेऊ, पप्पा घेऊ, दादा घेऊ. अं, इथं वर्क्स वगैरे चालू आहे बरं का बिल्डिंगचे, अजून पण कंप्लीट नाही आहे. चला आता ठेवतो, आता जातो घरी. आता आज हे कार्तिकी एकादशी मोठीवाली, पैठणला वगैरे दर्शन वगैरे घेतलेले आपण, तुम्हाला पण दाखवलं. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. रव रव मी बोलणार नाही, याच्या पुढे पण तुम्हाला व्लॉग्स बघायला भेटतील. आता आपण जाणार आहे दोन तीन दिवसांनी नागपूरला, तर शक्यता व्लॉग्स थोडे कमी येतील, पण येतील नक्की. ठीक आहे, ठेवतो. ठीक आहे, भेटू मग पुढच्या व्लॉगमध्ये. बाय आणि thanks for watching.